नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत बघा, तर त्या भरतीसाठी महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे बारावा. या पार्टमध्ये आपण सतरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यानचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, सर्वांना जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचा आहे. तर पहिलाच प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसची वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक ही कोठे होणार आहे? तर ती बघा पर्याय अ दावोस या ठिकाणी. तर दोन हजार पंचवीसची वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची डब्ल्यू एफची वार्षिक बैठक ही बघा दावोस स्वित्झर्लंड या ठिकाणी बघा होणार आहे. आता वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक होणार आहे, तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना केव्हा झाली होती? तर एकोणीसशे एकाहत्तर साली तिची स्थापना झाली होती आणि त्याचे मुख्यालय बघा कॉलोनी स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. त्यानंतर एक प्रश्न आहेत बघा, डब्ल्यू एच ओमधून कोणता देश बाहेर पडला आहे बघा डब्ल्यू एच ओ मधून? तर अमेरिका हा जो काही देश आहे बघा, तर डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटना या संस्थेमधून बघा तो नुकताच बाहेर पडलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच नारायण राणे तसेच एकनाथ शिंदे या दोघांना देखील बघा अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha हा जो काही पुरस्कार आहे तर तो नुकताच जाहीर झालेला आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे देशातील चौतीसावे राज्य कोणते ठरलेले आहे किंवा चौतीसावे राज्य कोणते आहे? तर पर्याय क ओडिसा. तर ओडिसा हे राज्य बघा चौतीसावे ठरलेले आहे. कशासाठी? तर आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे देशातील चौतीसावे राज्य. आता ओडिसा ठरलेले आहे, तर ओडिसाचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन चरण माझी हे बघा ओडिसाचे मुख्यमंत्री असून भुवनेश्वर ही ओडिसाची राजधानी आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणता खेळाडू ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरलेला आहे? तर सर्वांना माहिती असेलच, याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नोवाक जोकोविच. तर नोवाक जोकोविच हा जो काही खेळाडू आहे बघा, तर तो सर्वाधिक ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरलेला आहे. त्यानंतर सर्वाधिक ग्रँड स्लॅम पदक विजेता कोण आहे? तर नोवाक जोकोविच हाच बघा सर्वाधिक ग्रँड स्लॅम पदक जिंकणारा खेळाडू आहे. आता तो कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर तो बघा सर्बिया. सर्बिया हा जो काही देश आहे बघा, तर या देशातील तो खेळाडू आहे आणि टेनिस या खेळाशी तो संबंधित आहे. टेनिस टेनिसपटू आहे बघा नोवाक जोकोविच.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोल्ड प्ले हा जो काही आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आहे तर तो यावर्षी भारतातील बघा कोणत्या स्टेडियमवर होणार आहे? तर तो पर्याय ड डी वाय पाटील स्टेडियम जे काही नेरूळ या ठिकाणी आहे बघा, नेरूळ नेरूळ या ठिकाणी असलेले डी वाय पाटील स्टेडियम आणि याच ठिकाणी बघा कोल्ड प्ले हा जो काही आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आहे बघा तर तो नुकताच पार पडलेला आहे महाराष्ट्रातील डी वाय पाटील नेरूळ या स्टेडियमवर. पुढचा सहावा प्रश्न आहे, राज्यात किती ग्रोथ सेंटर उभारण्याचा निर्णय नगर विकासाने घेतलेला आहे? तर पर्याय ड शंभर. तर राज्यात शंभर ग्रोथ सेंटर उभारण्याचा निर्णय नगर विकास विभागाने नुकतंच घेतलेला आहे. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन हे सुरू केलेले आहे? तर पर्याय ब मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्याने बघा स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन हे नुकतंच सुरू केलेले आहे. आता मध्य प्रदेशने सुरू केलेलं आहे तर मध्य प्रदेशची महा मध्य प्रदेशची राजधानी काय आहे? तर भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी असून मोहन यादव हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे, मुंबईच्या नौदल डॉकयार्डमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते युद्धनौका व पाणबुडींचे राष्ट्रार्पण करण्यात आले, तर त्यामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्वच. जे काही पाणबुडींचे राष्ट्रार्पण करण्यात आले बघा तर त्यामध्ये I N S Nilgiri, I N S Vagsheer, I N S Surat या तिघांचा देखील समावेश आहे बघा. महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी हे सध्याचे नौदल प्रमुख आहेत. दुसरे सी डी एस कोण आहेत? अनिल चौहान आहेत बघा दुसरे सी डी एस. पुढचा नववा प्रश्न आहे, कोणत्या वर्षापासून केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग हा लागू होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पर्याय ब दोन हजार सव्वीस. तर दोन हजार सव्वीस पासून बघा केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग हा बघा लागू होणार आहे. आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, जो काही सातवा वेतन आयोग आहे बघा तर याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर दोन हजार चौदा साली बघा सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. आता सातवा वेतन ला, आयोग हा लागू केव्हा करण्यात आला होता? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे.
पुढचा प्रश्न आहे दहावा, भारताने स्पेस डॉकिंगसाठी कोणत्या प्रक्षेपकाचा वापर केलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क P S L V C sixty. हे जे काही प्रक्षेपक आहे बघा, तर या प्रक्षेपा प्रक्षेपकाचा प्रक्षेपकाचा भारताने बघा स्पेस डॉकिंगसाठी वापर केलेला आहे. मित्रांनो, स्पेस डॉकिंग आतापर्यंत किती देशाने केलेली आहे? तर बघा तीन देशाने केलेली आहे आणि भारतात भारत हा चौथा देश ठरलेला आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली राज्य शासनाने समिती स्थापन सॉरी कोणाच्या अध्यक्षतेखाली राज्य शासनाने समिती स्थापन केलेली आहे? तर पर्याय ड मुख्य सचिव. तर पर्याय ड मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य शासनाने बघा अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी समिती स्थापन ही केलेली आहे. आता महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असून पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. बघा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक ह्याच आहेत आणि त्याच सध्याच्या मुख्य सचिव आहेत महाराष्ट्राच्या. आणि यांच्याच अध्यक्षतेखाली बघा अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी राज्य शासनाने समिती स्थापन केलेली आहे. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात अव्वल स्थानी हे कोणते राज्य आहे? तर पर्याय ब केरळ. तर भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात अव्वल स्थानी बघा केरळ हे राज्य आहे, केरळ. पुढचा तेरावा प्रश्न आहे, यावर्षी महिलांचा under nineteen T twenty world कपचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड मलेशिया. तर यावर्षी जो काही under nineteen T twenty world cup होत आहे बघा, तर तो मलेशिया या देशामध्ये बघा आयोजित करण्यात आलेला आहे. चौदावा प्रश्न आहे, लोह खनिजाच्या निर्यातीत कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर लोह खनिजाच्या निर्यातीत पर्याय क ओडिसा. ओडिसा हे राज्य बघा प्रथम स्थानी आहे. दुसऱ्या स्थानावर कोणते राज्य आहे बघा, तर कर्नाटक.
कर्नाटक हे राज्य लोह खनिजाच्या निर्यातीत दुसऱ्या स्थानावर आहे. इथे एक सांगायचं राहिलं बघा इंटरनेटबाबत, तर सर्वाधिक इंटरनेट हे बघा ग्रामीण भागात बघा युजर्सचे प्रमाण, इंटरनेट युजर्सचे प्रमाण सर्वाधिक कोणत्या भागात आहे? तर बघा ग्रामीण भागात आहे. बघा ग्रामीण भागात, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, राज्यात दोन हजार बावीसमध्ये लागू केलेल्या इलेक्ट्रिक वाहन धोरणाची मुदत ही कधीपर्यंत आहे? तर राज्यात दोन हजार बावीसमध्ये लागू केलेल्या इलेक्ट्रिक वाहन धोरणाची मुदत ही बघा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, ग्लोबल फायर पॉवरच्या शक्तिशाली देशांच्या यादीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये लष्करी सामर्थ्याच्या बाबतीत भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय ड चौथ्या, भारत हा चौथ्या स्थानावर आहे. आता भारत चौथ्या स्थानावर आहे तर पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर अमेरिका हा बघा पहिल्या स्थानावर असून दुसऱ्या स्थानावर रशिया आणि तिसऱ्या स्थानावर चीन आणि त्यानंतर आपल्या भारताचा क्रमांक लागतो चौथा. तर भारत हा सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत चौथ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.